काय मित्रांनो, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुमच्याही पात्यांची गळ ही मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. तुमच्याही कापूस पिकाच्या खाली पात्यांचा सडा पडलाय तर घाबरू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, फक्त शंभर ते दीडशे रुपये एकरी खर्चामध्ये तुमच्या पात्यांची गळ ही थांबवून देणार आहोत. सोबतच काय तर नवीन फुलपात्यांची देखील धारणा तुमच्या कापूस पिकाला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र, कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पाऊस आला आणि पावसामध्ये शेतकऱ्यांना खूप काही फायदा झाला, पण याच पावसाने शेतकऱ्याचं मोठं नुकसान केलं. ते म्हणजेच काय तर ढगाळ वातावरणामुळे आपल्या बहरलेल्या कापसाची पातेगळ ही मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. स्क्रीनवर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने दोन ते चार दिवसा अगोदर आपला संपूर्ण कापूस होता, पातेगळ काहीही नव्हती, मोठ्या प्रमाणावरती पाते लागलेले होते. पण ढगाळ वातावरण आलं, पाऊस सुरू झाला आणि पात्यांचा सडा हा आपल्या झाडाखाली पडलेला आहे. मित्रांनो, घाबरण्याचं काहीही कारण नाही. आपण जे व्यवस्थापन सांगणार आहोत याच्यासाठी शंभर ते दीडशे रुपये खर्च फक्त तुम्हाला येणार आहे एकरी. मात्र हे जर केलं तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, आपल्याला तीन गोष्टी यामध्ये ॲड करायचं आहे. एक प्लॅनोफिक्स, दुसरं बोरॉन आणि तिसरं एक बुरशीनाशक. मित्रांनो, मार्केटमध्ये ह्या तिन्ही गोष्टी खूप स्वस्त दरामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. प्लॅनोफिक्स मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपयाला मिळते. याचं जे प्रमाण आहे फक्त पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. पाच मिलीपेक्षा याचं प्रमाण कोणत्याही शेतकऱ्यांनी जास्त घ्यायचं नाही, यामुळे नुकसानही होऊ शकते. मित्रांनो, यानंतर बोरॉन आहे जे मार्केटमध्ये तुम्हाला मिळते, हे वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तुमच्या आवडीचं कोणतंही बुरशीनाशक असेल, चांगलं वाटत असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, पण तुम्ही साध्या साधं बुरशीनाशक जरी इथे घेतलं तरी तुम्हाला फायदा होऊ शकतो. साप किंवा मँकोजेप हा जो बुरशीनाशक आहे हे तुम्ही घेऊ शकता पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. हे तिन्ही घटक सोबत घेऊन याची फवारणी आपल्याला करायची आहे. दोन ते चार दिवसांमध्ये आपले पाते सेट होणार आहेत, कोणती पातेगळ होणार नाही. किंवा पातेगळ झालीच तर प्लॅनोफिक्सने नवीन फुलधारणा देखील पाते नवीन सुद्धा लागतात. पण मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये जे सांगत आहोत ते करायचं नाही. बरेच शेतकरी काय करतात, प्लॅनोफिक्स सोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि टॉनिक ॲड करतात. यामध्ये कोणतंही टॉनिक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये ॲड करायचं नाही, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होते. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कंपनी तर म्हणते स्पेशल प्लॅनो प्लॅनोफिक्स एकटं मारा, यासोबत कोणतंही ॲड करू नका. पण आपण जे दोन प्रोडक्ट सांगितलेले आहे यामुळे याचा कोणताही दुष्परिणाम होत नाही, पण टॉनिक आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये यामध्ये ॲड करता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिलीच वेळ आला असाल आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून दीडशे ते दोनशे रुपये एकरी खर्चामध्ये तुमच्या पात्यांची गळी थांबणार आहे. तेव्हा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.